राज्यपाल नियुक्त आमदारांच्या जागा या नियमबाह्य पद्धतीनं भरल्या असा आरोप करण्यात आलाय. मराठी साहित्य परिषदेचे अध्यक्ष Sharad Gorhe यांनी हा आरोप केलाय. आमदारांच्या नियुक्तीविरोधात कोर्टात जाणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. राज्यपालांविरोधात जनहित याचिका दाखल करणार असल्याचंही शरद गोरेंनी म्हटलंय. राज्यपाल नियुक्त विधान परिषदेच्या जागा नियमबाह्य भरल्या आहेत असा आरोप मराठी साहित्य परिषदेचे अध्यक्ष Sharad Gorhe यांनी केलाय. सोबतच राज्यपालांच्या विरोधात जनहित याचिका दाखल करणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. राज्यघटनेतील तरतुदीनुसार विधान परिषदेच्या राज्यपाल नियुक्त जागा या तज्ज्ञ व्यक्तींच्या असाव्यात, त्यापैकी एका जागेवर साहित्यिकांची निवड करण्यात यावी असा नियम आहे. मात्र राज्यपाल नियुक्त जागा या राजकीय पुनर्वसन म्हणून भरल्या गेल्या आहेत असा आरोप Sharad Gorhe यांनी केला आहे. दरम्यान याबाबत Sharad Gorhe यांच्याशी चर्चा केलेली आहे आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे यांनी.
विधान परिषदेच्या राज्यपाल नियुक्त बारा जागेंचा वाद सातत्यानं असतो. आता या वादामध्ये साहित्यिकांनी देखील उडी घेतलेली आहे. आपल्याबरोबर अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर Sharad Gorhe आहेत. सर, मला तुम्ही सांगा, राज्यपाल नियुक्त ज्या जागा असतात त्यावर सातत्यानं वाद होतो आहे, त्यामध्ये तज्ज्ञ मंडळी असावी असा एक संकेत आहे किंवा तसा कायदा आहे. या संदर्भात तुमची काहीतरी साहित्यिकांची तुमच्या साहित्य परिषदेची बैठक झाली, नेमका काय विषय आहे तो?
संविधान जे आहे, या भारतीय संविधानामध्ये राज्यपाल नियुक्त जागा ज्या आहेत त्या तज्ज्ञांच्या जागा आहेत, ते साहित्यिक, कलावंत, त्यानंतर कृषी क्षेत्रामधल्या, सामाजिक क्षेत्रामधल्या. परंतु दुर्दैवाने आपण बघितलं की या Maharashtra मध्ये राजकीय मंडळी जी आहेत राजकीय पर्यावसन करण्यासाठी याचा दुरुपयोग करतायत. आणि ज्या लोकांचं खरं तर आपण बघितलं की शिफारस केली, जी लोक आता राज्यामध्ये नियुक्ती केली आहेत, माझं आव्हान आहे राज्य सरकारला पब्लिक डोमेनमध्ये त्यांनी ठेवावं. हो, आम्ही उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्याच्या तयारीत आहे आणि त्याची तयारी जवळपास आमची सगळी झालेली आहे. ज्या ज्या लोकांनी संविधानाला हरताळ फासलेला आहे त्या त्या सगळ्या लोकांच्या विरोधात ही याचिका असणार आहे.
सांस्कृतिक क्षेत्रामध्ये काय पडसाद उमटतात हे पाहावं लागणार आहे. ज्ञानेश्वर पतंगे, Zee चोवीस तास.